नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. मुबीन शौकत मुल्ला आष्टेकर यांच्या उमेदवारीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद. नगराध्यक्ष पदासाठीची लढत यंदा अतिशय रोमांचक होत आहे. या निवडणुकीत सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून ओळख निर्माण केलेले मुबीन शौकत मुल्ला आष्टेकर दमदार पद्धतीने रिंगणात उतरले असून शहरात त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून समाजातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढा देत असताना हजारो कामे करून दाखवल्यामुळे आज जयसिंगपूर शहरातील नागरिक त्यांना विशेष मान सन्मान देत आहेत. आष्टेकर यांनी नेहमी जनतेच्या गरजा, समस्या आणि मागण्यांना प्राधान्य देऊन काम केलं. मदतीसाठी रात्रंदिवस धावून जाणाऱ्या आष्टेकर यांनी सर्व पातळ्यांवरून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडली. त्यांचे हे सातत्य आणि समर्पण लक्षात घेता शहरातील नागरिकात त्यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. याचबरोबर त्यांच्या पत्नी सौ गजाला मुल्ला आष्टेकर, नारी अत्याचार निवारण समितीच्या महाराष्ट्र अध्यक्षा व शिरोळ विधानसभा उमेदवार देखील प्रचारात खांद्याला खांदा लावून मदत करत आहेत. महिला सक्षमीकरणासाठी केलेल्या कामांमुळे त्या महिला मतदारांमध्ये लोकप्रिय ठरत आहेत. आष्टेकर यांच्या प्रचारात त्यांचे मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि विविध संघटना व संस्थांचा मोठा पाठिंबा मिळत असून शहरभर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जनतेत सध्या एकच चर्चा, नगराध्यक्ष म्हणून यंदा मुबीन शौकत मुल्ला आष्टेकरच हवेत. निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना रंगणार असल्याचे शहरात बोलले जात आहे. साधा, सरळ, जमिनीवरचा नेता म्हणून ओळख असलेल्या आष्टेकर यांच्या प्रचाराला प्रचंड जनसमर्थन मिळत आहे. 2 डिसेंबरला जयसिंगपूर शहरातील जनता शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विक्रमी मतांनी विजयी करेल असा आत्मविश्वास आष्टेकर यांनी व्यक्त केला आहे. गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा आवाज म्हणून मी सदैव तुमच्यासाठी उपलब्ध राहीन, असं ते म्हणाले. शहरात सध्या निवडणुकीचा ताप वाढला असून जनतेचा कल मोठ्या प्रमाणात आष्टेकर यांच्या बाजूने झुकल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
बाहेरच्याने येऊन जयसिंगपूरच्या विकासाबाबतीत बोलू नये. त्या सिद्धेश्वराच्या पंढरीची शपथ सांगतो, 1940ला या पलीकडच्या गलीत माझ्या बापूसाहेब आष्टेकरांचं दुकान होतं. जयसिंगपूर स्थापनेच्या आधीपासून बापूसाहेब आष्टेकरांनी जयसिंगपूरच्या विकासाला योगदान दिलेलं आहे. त्यांचा मी नातू आहे. जयसिंगपूरच्या सरकारी दवाखान्यात माझा जन्म झालेला आहे. बाहेरच्यानी येऊन जयसिंगपूरच्या विकासात आणि जयसिंगपूरवासियांवर टीका करणे योग्य नाही.
मी जयसिंगपूरच्या सरकारी दवाखान्यात जन्मलोय, पण जयसिंगपूरच्या विकासात मी सातत्याने काम केलेलं आहे. कोण म्हटलं 12 वर्षांनी माझी आई वारल्यानंतर मी जयसिंगपूरत आलो. अहो, तुम्ही जयसिंगपूरत आला, खायला आणलं नव्हतं तुमच्याकडे, पण आज तुमच्याकडे 2 कोटीचा बंगला आहे. तुम्ही लोकांना लुटून पैसे मिळवलाय. यड्रावकरांनी तर तालुका लुटलेला आहे, यड्रावकरांनी सगळंच लुटलेलं आहे. या सगळ्यांपेक्षा मी भारी आहे. मी जयसिंगपूरवाला आहे. माझ्या आजानं जयसिंगपूरच्या नगरपालिकेची स्थापनेत माझ्या आजाचं योगदान होतं. जयसिंगपूरचा पहिला उपनगराध्यक्ष माझ्या आजाच्या गटाचा होता, बापूसाहेब आष्टेकरांच्या. त्यामुळं मला जास्त शहाणपणा करून शिकू नये. जयसिंगपूरवासियांनी विचार करावा आणि मला मतदान करून शिलाई मशीन या चिन्हासमोर बटन दाबून 2 डिसेंबरला मला मतदान करावं. अशोकराव माने शिरोळचे निवडून येतात हातकणंगलेत आणि सत्ता गाजवणार जयसिंगपुरात. जयसिंगपूरचा पैसा मिळवायचा आणि शिरोळमध्ये स्वतःची झोळी भरायची, काय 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 उपयोग नाही. त्यामुळे जयसिंगपूरवासियांनी सगळ्या गोष्टीचा विचार करावा. तो सरकार म्हणतोय यड्राव मगन मी इनामदार आहे. अरे, इनामदार पाटील की सगळी संपली, तुमची जात पात सगळे संपले. बाबासाहेबांनी सगळं संपवलं. बाबासाहेबांनी सांगितलं सगळे समान आहेत. 20 नोव्हेंबर 1949ला या देशात प्रत्येक नागरिक समान आहे आणि समान माणसाला समान अधिकार मिळाला पाहिजे. प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. त्यामुळे तालुक्यातल्या जनतेने विचार करून, फार फार विचार करून मतदान करा. ही संधी आहे, त्या संधीचं सोनं करा, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.
Hirkani News करिता वासिम मुळे, जयसिंगपूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.